तर महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या ठाकरे बंधूंच्या मनोमिलनाची जोरदार चर्चा आहे. उद्धव आणि राज एकत्र येण्याबाबत अवघ्या महाराष्ट्रात उत्सुकता आहे. मात्र ठाकरेंच्या युतीमुळे मविआला खिंडार पडणार का असा प्रश्न उपस्थित होतोय. बघूयात.
ठाकरेंच्या युतीत पवारांचा मिठाचा खडा. राज ठाकरेंचा वीक पॉइंट पवारांनी सांगितला. शरद पवारांनी उद्धव ठाकरेंना केलं सावध. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्राच्या राजकारणात ठाकरे बंधू एकत्र येणार का याबाबत चर्चा रंगल्यात. त्यातच जे महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात ते होईल असं म्हणत उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंशी युतीचे स्पष्ट संकेत दिलेत. मात्र त्याचवेळी शरद पवारांनी ठाकरे बंधूंच्या युतीवर मोठं भाष्य केलंय. पुण्यात अनौपचारिक गप्पांमध्ये शरद पवारांनी ठाकरे बंधूंचे प्लस आणि मायनस पॉइंट सांगितले. आजवरचा असा अनुभव आहे की राज ठाकरेंच्या सभांना गर्दी होते, मात्र मतं मिळत नाहीत. उद्धव ठाकरेंना गर्दीचं मतांमध्ये परिवर्तन करण्यात यश येतं. झेडपी मनपा मविआ म्हणून लढवाव्यात अशी माझी इच्छा आहे, असं वक्तव्य शरद पवारांनी अनौपचारिक गप्पांमध्ये केलं. पवारांच्या या वक्तव्यावर मनसेनं मात्र खोचक उत्तर दिलंय.
राज ठाकरेंच्या सभेला गर्दी होते पण मतं मिळत नाही. उद्धव ठाकरेंच्या सभेला गर्दी होते आणि मतंही मिळतात. या वक्तव्याकडे कसं बघता?
पवार साहेब महाराष्ट्रातील एक ज्येष्ठ नेते आहेत, अनुभवी नेते आहेत. त्यांचा अनुभव खूप मोलाचा असं समजून मी त्याच्यावर काम करेन.
शरद पवारांनी राज ठाकरेंचा वीक पॉइंट सांगून उद्धव ठाकरेंना सावध केल्याची चर्चा रंगली आहे. तर दुसरीकडे ठाकरेंच्या युतीमुळे मविआला खिंडार पडू नये यासाठी पवारांनी हा डाव टाकलाय का अशी ही कुजबूज राजकीय वर्तुळात सुरू आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas, Mumbai.